बोलत नाही ते प्रेम.
अरे ये वही चल रहा है मेरा जो बोला था मैं, इर्द गिर्द घूम रहे जो.
आमच्या स्क्रीनवर ते दिसले बघा लोकशाहीवरती.
अरे पण बा- बाईट बाईट चालले काय?
अरे पण ऑफ the record आहे ना.
बाईट पण चालले काय माझं?
स्टार्ट करायचं.
उद्याच आहे
अरे ये वही चल रहा है मेरा जो बोला था मैं, इर्द गिर्द घूम रहे.
स्क्रीनवर ते दिसले बघा.
प्रेम फिरव.
अरे पण बा- बाईट
हॅलो.
बाईट
काय काय काय?
काही क्षणात आता संजय शिरसाट यांची ही पत्रकार परिषद सुरू होतीये.
हे बघा, आमच्याकडे लाईव्ह आहे.
राज्यातील सध्या परिस्थिती, विरोधकांकडून उपस्थित करण्यात आलेले प्रश्न,
हे मध्ये येऊ नका.
पुण्यातलं हिट अँड रन प्रकरण, भुजबळांनी केलेली वक्तव्य, त्यावर नितेश राणे यांचं समोर आलेलं
म्यूट करून टाक.
रोल रोल.
या सगळ्या संदर्भात संजय शिरसाट आज काय बोलतायत?
ठीक आहे.
माझं पण ऑन कर.
जोशना, पॉइंटर लिहिशील? लिहून घे.
लिहिना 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 मी.
बरेच प्रश्न आहेत माझ्याकडे, हे बघ पूर्ण लिस्ट आहे.
तू मला पाठव, मला पाठव, मी पाठव.
टीव्ही नाईनचे पण आहेत, माझ्या ऑफिसचे पण आहेत, सगळे प्रश्न आहेत.
पाठव ना, पाठव ना, मी लिहि- मी बोलते, मी बोलते.
अरे बरेच प्रश्न.
लिहिना लिहिना लिहिना. हा?
टीव्ही नाईनचे प्रश्न देऊ का तुला आलेले?
मी भुजबळ सरांना सांगितलं होतं की दोन मिनिटात
तिला पाठव मग. पॉइंटर लिहायला कोणतरी पाहिजे.
तू लिही.
ती प्रश्न विचारेल, मी पॉइंटर लिहितो.
मी विचारते.
दोन मिनिटं थांब. सगळे घे पण.
ए, तिथं टिश्यू पेपर घे.
हे सगळे पाठवले, सगळे घे. सगळे घे.
मला माझं
हा, पण प्रश्न सगळे घेशील.
तू पाठवलं मला.
हो, सगळे पाठवले. ऑफिस कडून आले ना.
हॅलो.
लाईव्ह तेरा.
सर, साहेबांनी बोलायला सुरुवात केली.
तेरा तेरा रे तेरा.
हो हो, विचारते सर, विचारते.
तुम्ही सगळं ते ऑनलाईन गेलं असं तर ते चुकीचं गेलं ना ते सगळं.
हो, विचारते. हं.
बसा.
कुठून सुरुवात कुठून करायची रे?
हे ससून प्रकरणावरून करा.
ससून, हा पॉर्शे कार प्रकरण.
आणि हा पल्लवी सापळेंवरती आरोप करणाऱ्या तुमच्या यामिनी जाधवच होत्या, भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या डॉक्टर पल्लवी सापळे. रोल का मित्रांनो?
फक्त समोर बघूनच.
सर, पुण्यामध्ये ज्या प्रकारे ऍक्सिडेंट झाला, प्रशासनाकडनं ऍक्शन घेतली जाते, सरकार सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालते, मात्र ज्या ज्या प्रकारे नावं समोर येत आहेत, कसं बघता या एकूणच प्रकरणाकडे? मोठ्या मोठ्या नेत्यांचा वरदहस्त आहे.
पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये पोलीस आता योग्य पद्धतीने तपास करतायत हे सर्वजण पाहतायत. काही वेळेला मागच्या ज्या काही घोडचुका काही डॉक्टरांनी केल्या असतील, पोलिसांनी केल्या असेल, त्यांच्या सर्वांवर कारवाई होते. खरं तर यामध्ये जनतेने जो काही उठाव केला त्यामुळं पोलीस आयुक्तालय असेल, राजकीय नेते असतील, हे सर्व खडबडून जागे झालेले आहेत. याचे खरं धन्यवाद जनतेला दिले पाहिजे. परंतु आता तपास चालू असताना त्यामध्ये जे राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करतायत, काही लोक स्टंटबाजी करतायत, उगाच तरी आयुक्तालयासमोर धरणे काय धरणार, काय आंदो काय मागण्या काय करणार, या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचा किंवा पोलीस अधिकाऱ्यांचा एक त्यांच्यावर मानसिक दबाव पडतोय. मी त्यांना सर्वांना विनंती करणार आहे, तुम्हाला जे काही बोलायचं असेल, जे काही तुम्हाला सांगायचं असेल, तर तुमच्याकडे पुरावे काही असतील किंवा तुम्हाला कुणावर शंका असेल, निश्चित पोलीस आयुक्तांशी संपर्क साधला पाहिजे. परंतु हा अधिकारी चुकीचा आहे, हा भ्रष्ट आहे, तो आणखीन असं केलं, त्यांनी तसं केलं, या सर्व बाबी ज्या आहेत ना, ह्या कन्फ्युजन निर्माण करणाऱ्या आहेत. मग अजितदादा का नाही बोलले, मग देवेंद्र काय करतायत, आयुक्त काय करतायत, या अशा फा उगाच काही प्रश्न विचारून असलेल्या प्रकरणाला वेगळं वळून देऊ नका. ज्यांचा जीव गेलेला आहे, त्या जी बाब गंभीर आहे त्याच्यावर त्या आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे. या भूमिकेशी सरकारसुद्धा सहमत आहे, पोलीस प्रशासन तसं काम करतंय आणि आपण सर्वांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका असली पाहिजे.
सर, या प्रकरणामध्ये पल्लवी सापळे जे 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 हॉस्पिटलच्या डीन आहेत त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे चौकशी प्रक म्हणजे जे doctor एस I T चौकशी जी केली जाणार आहे डॉक्टरांकडनं, त्याच्यामध्ये पल्लवी सापळे यांना अध्यक्ष म्हणून नेमले.
एस I T चौकशी.
यांच्यावरती यामिनी जाधव यांनी आरोप केले होते भ्रष्टाचाराचे.
हे बघा, सध्याला आपल्याला ते प्रकरण हाताळणं महत्त्वाचं आहे. भ्रष्टाचाराचे आरोप ज्याच्यावर झालेले आहेत निश्चित त्यांची चौकशी चालू आहे, हे भाग वेगळा आहे. परंतु या प्रकरणामध्ये प्रत्येकाचं ज्याला मायक्रो लक्ष ज्याच्यावर आहे या प्रकरणावर प्रत्येकाचं आहे. म्हणून एखादा अधिकारी जर चांगलं काम करत असेल किंवा करा करायला जर त्यांना कॅपेबल वाटलं तर त्याची नेमणूक केली तर त्याच्यात काही गैर मानू नका. चौकशी हा भाग वेगळा आहे, या तप या प्रकाराचा तपास करणं हा भाग वेगळा आहे. मग जर असे आरोप करत गेले तर अनेक मंत्र्यावर सुद्धा तो भ्रष्टाचाराचे आरोप आहे, तेही मंत्रिमंडळात राहिले होते ना, काय त्यांना आपण फाशी दिली? म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला चौकशी लागली म्हणजे तो गुन्हेगार ठरला असं समजण्याचं काही कारण नाही आहे. म्हणून या प्रकरणाचा पूर्णपणे छडा लागू द्या आणि त्याच्यामध्ये कृपया करून अधिकाऱ्याला डिस्टर्ब करू नये अशी त्यांना विनंती राहील.
सर, याच प्रकरणी अंबादास दानवे यांनी देखील टीका केलेली की चौकशी करणारे किती स्वच्छ आहेत हे आधी तपासलं पाहिजे. त्याचबरोबर सुषमा अंधारे अशा म्हणतायत की जी एस आय टी नेमली त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे ढिगाने आरोप झालेले आहेत आणि तेरा लाख रुपये जे आहेत ते प्लाझ्मा विकून खाल्ल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यांच्यावर आहे.
पल्लवी साबळेंवरती.
हे आरोप करणाऱ्यांचं खरं तर माहिती ना, यांना आता नवीन दुकान चालू करायची. कधी कुणाचे वाईन शॉप आहेत सांगतील, कुणाचे देशीचे बार आहे म्हणून सांगतील. आता हाच धंदा यांना यांच्याकडे राहिलेला आहे. हे प्रकरण जसे एकत्र ते होतील, आरोप करायचे आणि वसुली करायची. म्हणून यांनी आरोप करताना थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवून आरोप करावे. तुम्हाला प्रत्येकावर आरोप करणं सोपं आहे, परंतु तुम्ही जे काही करतायत ना या माध्यमातून हे सुद्धा जनता पाहते. म्हणून अशा आरोपाला आम्ही जास्त काही महत्त्व देत नाही.
सर, मोदींच्या चारशे पारच्या घोषणेची धास्ती समाजातील काही घटकांनी घेतली, त्याचा फटका या निवडणुकीत बसल्याचं मत भुजबळांनी व्यक्त केलं आहे. काय सांगाल की भुजबळ भुजबळ म्हणाले की संविधान बदलणार, की चारशे जर पार झाले तर आम्ही संविधान बदलणार, असा प्रकारचा मेसेज एक जो आहे तो जनमानसामध्ये गेला होता.
इंडिया आघाडीने त्यांच्या निवडणुकीची एक स्ट्रॅटेजी ठरवली होती, त्याच्यात घटना बदलणार हा प्रामुख्याने मुद्दा घेतला, ज्यामुळं समाजातील सर्व दलित वर्ग कसा आपल्या बाजूने जाईल हा त्यांचा पुरेपूर प्रयत्न होता. परंतु मोदी साहेबांनी त्यांच्याबद्दलचं स्पष्टीकरण दिलं की घटना बदल बदलण्याचा अधिकार कुणालाही नाही आणि कुणाची हिंमतही नाही. परंतु इलेक्शन निवडणुकामध्ये काय आता समोर घेऊन जायचं लोकांच्या, महागाईवर बोलायचं, भ्रष्टाचारावर बोलायचं, तर यापेक्षा पॉवरफुल मुद्दा त्यांना वाटलं की घटना बदलणार, जर मग चारशे पार जर झाले हे बहुमतात असणार. मागच्या वेळेला बहुमतातच होते ना, गेली दहा वर्ष भाजप हे बहुमतात आहे, परंतु तेव्हा कधी काही झालं नाही. परंतु एक इलेक्शनची स्ट्रॅटेजी म्हणून केले. निश्चित त्या काही अंशी जो सर्वसामान्य मतदार आहे, जो मागच्या खा समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे, त्याला हे थोडंसं पटायला लागलं की बाबासाहेबांची घटना बदलत आहे का, म्हणून त्यांनी थोडंसं ते विचलित झाले होते, एवढं मात्र निश्चित आहे. परंतु त्याचा परिणाम निवडणुकीवर होईल असं मला वाटत नाही. लोक समजदार आहेत, लोकांनी योग्य त्या पद्धतीने मतदान केलेलं आहे, म्हणून येणारं सरकार हे पुन्हा महायुतीचंच असणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.
तर भाजपने ऐंशी नव्वद जागा देण्याचा शब्द दिलाय आणि अजितदादां म्हणजे लोकसभेसारखी विधानसभेला खटपट होता कामा नये, आम्हाला आमच्या हक्काचा वाटा मिळाला पाहिजे असं सुद्धा छगन भुजबळ म्हणतात.
भुजबळ साहेबांचं कालचं स्टेटमेंट मी पाहिलंय. मला वाटतं भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, या गोष्टी जनरल प्लॅटफॉर्मवर बोलायच्या नसतात. यासाठी अजितदादा असतील किंवा भुजबळ साहेब असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांनी युतीच्या नेत्यांशी एक टेबल टॉक ज्याला म्हणतात ते तर चर्चा केली पाहिजे. अशा चर्चा सार्वजनिक ठिकाणी केल्यामुळं याचा परिणाम हा युतीमध्ये बेबनाव आहे की काय अशा प्रकारचा मॅसेज जायला होतो. कृपया असा गैरसमज पसरेल अशा स्टेटमेंट करू नयेत. नसता त्यांनी ऐंशी नव्वद जागा मागितल्यात, मग आता आम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. मग आम्ही जर बोललो की आम्हाला शंभर जागाचं कमिटमेंट आहे, मग आणखीन काय, मग भाजप लढवणार आहे की नाही काही. म्हणून ह्या सगळ्या युतीच्या बोलणी या अधिवेशनाच्या नंतर ज्या होणार आहेत त्यावर त्यांनी बोललं असतं तर बरं झालं असतं. मला वाटतं सुरुवातच आपण जर निगेटिव्ह पद्धतीने थोडी जर केली तर त्याचा परिणाम वाईट होतो. जी महाविकास आघाडी ती अस्तित्वात राहणार नाही आणि काही लोक आपली महायुती तुटेल कसा असा जो काही प्रयत्न करतायत त्याला आपल्याला पाठबळ दिल्यासारखं होईल. म्हणून भुजबळ साहेबांनी काल जे स्टेटमेंट केले पक्षाच्या दृष्टिकोनात जरी योग्य असलं तरी त्या ठिकाणी बोलण्याची जागा योग्य नव्हती असं माझं मत आहे.
तर या निवडणुकीत काय होईल ते ब्रह्मदेव पण सांगू शकणार नाही. विजयाचा उन्माद नको पण पराभवाने खचायचं नाही. विधानसभेच्या तयारीला लागा कारण त्याची नितांत गरज आहे असं सुद्धा अजित पवारांनी कालच्या त्यांच्या मीटिंगमध्ये राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना असा मेसेज दिलाय.
निश्चित आहे, चांगलं आहे ना.
पण विजयाचा उन्माद नको म्हणतात.
विजय विजय झाला याचा अर्थ आपण काहीतरी मस्तीत असलं पाहिजे, काहीतरी आता आम्ही जिंकलोय असे आविर्भावात कोणी राहू नये. आपला जनतेने जो दिलेला आशीर्वाद आहे तो आपण ॲक्सेप्ट केला पाहिजे. आशीर्वाद दिला याचा अर्थ आपल्याला संपूर्ण अधिकार दिलेले नाहीत, आपण त्यांना नम्रपणे तो स्वीकारला पाहिजे आणि त्याच पद्धतीने पुढील वाटचाल केली पाहिजे. येणारी विधानसभा ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या विधानसभेमध्ये सुद्धा हे अठ्ठेचाळीस जागाची जरी निवडणूक होती, येणारी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाची, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला जनतेचे काम करणं गरजेचं आहे, त्यांच्याकडे जाणं गरजेचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. म्हणून तो उन्माद नको, हे जे काय अजितदादांनी सांगितलं त्या मताला आम्ही सुद्धा सहमत आहोत.
सर, महायुतीचे नेते विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवतील आणि भाजपला सर्वाधिक जागा मिळतील, दोन्ही मित्रपक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल असं फडणवीस म्हणतात.
निश्चित आहे ना, फडणवीस साहेबांनी जे काही स्टेटमेंट केलेले त्यात गैर काय? त्यांचे आज एकशे पाच आमदार आहेत, प्लस पाच दहा त्यांच्याकडे आणखीन एक्स्ट्रा अपक्ष हे त्यांना जॉईन आहेत. निश्चित त्यांना जागा हे जास्त द्याव्या लागतील, त्या जागा दिल्या देणे हे गरजेचं आहे, क्रम प्राप्त आहे. आमच्याकडे असलेली जागा किंवा अजितदादांकडे असलेली जागा याचा समतोल राखून ही युती होणार आहे आणि या युतीमध्ये सर्वांना समाधानकारक या जागा वाटपसुद्धा होतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून कुणाला किती जागा मिळत आहेत त्या त्यांच्या असलेल्या स्ट्रेंथवर ठरल्या जाईल. म्हणून त्याच्याबद्दलचा आताच जेव्हा युतीची बोलणी होईल त्या टायमाला हा सर्व प्रकार समोर येईल.
तर गजानन कीर्तीकर यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे पक्षांतर्गत. सध्या मुख्यमंत्र्यांची वेट आणि वॉचची भूमिका आहे का?
कीर्तिकर साहेबांनी जे काही स्टेटमेंट केलंय काही अंशी त्यामुळे शिवसैनिक निश्चित दुखावले गेलेला आहे, परंतु ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्या संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार फक्त एकनाथ शिंदे साहेबाला आहे. म्हणून हे चार तारखेचे जी काही मतमोजणीची प्रक्रिया संपल्यानंतर कीर्तिकर साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा एकदा भेटतील आणि त्यात ते योग्य तो निर्णय घेतील अशी आमची अपेक्षा आहे.
सर, एका इंग्रजी वृत्तपत्राला इंटरव्ह्यू देताना अमित शाह म्हणतायत की दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र लढले, पण शरद पवारांनी आमच्या मित्राला म्हणजे शिवसेनेला दूर केलं आणि ज्यांनी हे सुरू केलं त्यांनाच संपवावं लागेल असं विधान अमित शाह करतायत.
शरद पवार साहेबांनी उबाठा गटाला आपलेसं करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, त्याला सगळ्यात जास्त सपोर्ट संजय राऊत सारख्या माणसाने केला. मुळामध्ये शरद पवारांनी एका ठिकाणी स्टेटमेंट असं दिलंय, शिवसेना प्रमुखाच्या हयातीत जे मला जमलं नाही ते मी आता केलंय. त्यांना शिवसेना फोडायची होती, त्यांना एकदा शिवसेना संपवायची होती. राजकारणामध्ये सर्वात प्रबळ दावेदार म्हणून पक्ष शिवसेनेकडे पाहिला जायचं, परंतु त्याचे कसे पंख छाटले जातील याचा पुरेपूर गेम हा शरद पवारने केला आहे. आणि म्हणूनच आमचा जो उठाव झाला त्या उठावाला कारणच ते होतं की आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर जायचं नाही, त्यांच्याबरोबर आपल्याला युती तोडा, हे वारंवार जे आम्ही सांगत होतो त्याचं कारण असं एक होतं की काँग्रेस तर नाही, परंतु शरद पवार एवढे ॲक्टिव्ह होते की त्यांना काही का असेना एकदा ह्या उबाठा गटाला संपवायचं होतं. आणि म्हणून अमित शाह साहेबांनी जे काही स्टेटमेंट केलं आहे ते अत्यंत बरोबर आहे. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव साहेबांना हे सांगत होतो, देवेंद्र फडणवीस साहेब संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तरी शरद पवार साहेबांनी जी गुगली टाकली त्या गुगलीला उद्धव ठाकरे साहेब फसले आणि या पक्षाची ही अवस्था आजच्या घडीला आपल्याला जी दिसते त्याला फक्त कारणीभूत शरद पवार आहेत.
सर, उद्धव ठाकरेंना परत घेणार का या प्रश्नावरती अमित शहा म्हणतात की शिंदे गटासोबत म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत आमची युती आहे आणि आमचं सर्व काही व्यवस्थित सुरू.
आता आमचं सर्व व्यवस्थित आहे ना. आम्हाला काही जी शिवसेना त्यांना हवी आहे ती शिवसेना एकनाथ शिंदेच्या मार्फत त्यांना मिळालेली आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचाराला बांधील राहून जे आम्ही काम करतोय ते सर्व जनतेने मान्य केलेलं आहे. म्हणून आता त्यांना शिवसेना आणि भाजपचे जी गठबंधन आहे ते मजबूतच आहे. आता उद्याचं राजकारणामध्ये काय निर्णय घ्यायचं हा याचा फक्त निर्णय एकनाथ शिंदे साहेब आणि भाजपचे वरिष्ठ नेते घेऊ शकतील.
सर, शिंदे यांच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदावरती भाजपची टांगती तलवार आणि लोकसभेच्या निकालानंतर मुख्यमंत्री पद बदललं जाऊ शकतं असं काही आहे?
राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे.
काही चर्चा नाही, मुख्यमंत्री कुठेही बदलला जाणार नाही. हे काही लोकांना वावड्या उठवण्याची सवय असते. मुख्यमंत्री खंबीर आहेत, मजबूतीने आहेत. कधीही मुख्यमंत्री म्हणजे निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री बदलायचे कोणतेही नो चान्सेस. एकदम डटके आणि जोरात काम करणारा मुख्यमंत्री, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आहे. याबद्दलच्या ज्या काही बावड्याच आहेत, मुख्यमंत्री बदलला जाणार नाही, नाही, नाही.
मराठा आरक्षणासंदर्भातलं जे प्रकरण आहे ते अंगलट येण्याची शक्यता आहे. भाजपच्या अंतर्गत आमदारांमध्येही त्याबद्दलची खदखद वगैरे आहे, त्यामुळे कुठेतरी असा आमदारांमध्ये संशय आहे की मुख्यमंत्री पद हे बदललं जाऊ शकतं आणि हा सगळ्या निवडणुकीचा फटका जो आहे मराठा आरक्षणाचा तो बसू शकतो निकालानंतर, त्या सगळ्यातली चर्चा आहे.
मराठा आंदोलन असो, ओबीसीचं आंदोलन असो, इतर सर्व आंदोलनं एकनाथ शिंदे साहेबांनी इतक्या कुशलतेने हाताळलेले आहेत, त्याला तोड नाही. ओबीसी समाजाचे नेते असतील त्यांच्याशी असलेला त्यांचा संवाद, मराठा आंदोलनाचे असलेले नेते असतील त्यांच्याशी असलेला संवाद आणि दोन्ही बाजू समर्थपणे त्यांनी सांभाळलेला आहे. मराठा आरक्षणाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी आरक्षण देणारच आहे, शिवरायांची शपथ खाल्ली. ओबीसींना सुद्धा सांगितलंय की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मी मराठा समाजाला आरक्षण देणार आहे, म्हणून तुम्हीच काळजी करायचं काही कारण नाही. एवढा स्पष्टपणे बोलणारा आणि कृतीतून ते आणणारा, कुणबी समाजाला जे काही समाज सर्टिफिकेट जे देत आहेत, जे त्यांच्या नोंदी काढल्या आहेत, फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबच ते करू शकतात. दहा टक्क्याचं आरक्षण तेच देऊ शकतात, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावू देता. म्हणून ओबीसी समाजही खुश आहे, मराठा समाजही खुश आहे आणि इतर समाजांचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा जाणीव झालेली आहे की एकनाथ शिंदे साहेब हे धोरणात्मक जेव्हा निर्णय घ्यायचा आहे त्या टायमाला प्रत्येक समाजाची बाजू हे समर्थपणे सांभाळत आहेत.
सर
म्हणून म्हणून मुख्यमंत्री बदलायचा किंवा त्यांच्याबद्दलचा गैरसमज पसरण्याचं काही कारण नाही.
सर निलेश राणेंनी ट्विट केलं की छगन भुजबळांना आता आवर आवर्त घ्यायला पाहिजे. चारशे पारच्या नाऱ्यावर भुजबळांची जी वक्तव्य त्यांनी केली ते महायुतीमध्ये ठीक नाही असं दिसतंय आता. म्हणजे निलेश राणे आता भुजबळांना सजेशन करते ते पण ट्विटर ट्विटच्या माध्यमातून.
निलेश राणेंनी केलेलं स्टेटमेंट हे त्यांनी त्यांच्या दृष्टिकोन केलेलं आहे, ते योग्य का अयोग्य ह्या ठरवण्याचा मला अधिकार नाही.
तर सरकारमधील तो कोणता आमदार आहे जो पुण्यातल्या प्रकरणामध्ये गुंतला असं वाटतंय तुम्हाला? कारण विरोधक तर म्हणजे खूप मोठमोठ्या नेत्यांची नावं घेत आहेत.
विरुद्ध कुणाची नावं घेऊ द्या, एक लक्षात घ्या की ते बदलीच्या प्रकरणामध्ये एक आमदारांचं नाव आलं. दर नोव्हेंबर डिसेंबरपासून ते फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक आमदारांकडे अनेक अधिकारी शिफारसीसाठी येत असतात की आम्हाला आमची बदली इकडं नाही इकडं पाहिजे, तिकडं नाही तिकडं पाहिजे, कृपा करून तुमच्या मतदारसंघातला मी आहे, मला एक शिफारस पत्र द्या. हे देण्याचा प्रकार हा पहिल्यापासून चालत आलेला आहे, हे काही नवीन नाही. जे आरोप करतायत त्यांनी सुद्धा शंभर पन्नास पत्र दिले असतील. म्हणून पत्र देण्याने काही त्या म्हणजे असलेल्या अधिकाऱ्याशी फार काही जवळकीचं नातं असतं असं समजण्याचं काही कारण नाही आणि हा प्रोसेसचा एक भाग आहे. म्हणून आमदार जर त्या प्रकरणामध्ये गुंतला असेल, त्यांनी काही त्याच्यात काही आणखीन लांडीलबाडी केली असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई होईल. म्हणून त्याचा त्याच्यासाठी कधीही तुम्ही हे समजू नका की आमदार आहे म्हणून त्याला सर्व अधिकार बहाल केलेत आणि त्यांनी काही केलं तरी चालतं, असा जर कुणाला गैरसमज असेल तर तो त्यांनी डोक्यातून काढला पाहिजे.
विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते त्यांनी ट्विट केलंय की पंचेचाळीस अंश डिग्रीमध्ये शेतकरी खत बियाण्यासाठी रांगेत तासनतास शेतकऱ्यांना उभं राहावं लागतंय, मात्र कृषी मंत्री थंड हवा खायला परदेशात गेले. कृषी मंत्र्यांनी म्हणजे गेल्या महिनाभरात किंवा काही दौरा केला नाही राज्यात.
उबाठा गटाचे लोक लंडनला गेले तर तो इकडे काश्मीरला गेला असेल, फरक एवढाच आहे. आरोप करताना आपले नेते कुठं कुठं गेले त्याचा थोडीशी यादी थोडं वाचा लोकांसमोर. कोण लंडन वारी करतंय, कोण सिंगापूर वारी करतंय, कोण आणखीन कुठं जातंय. परंतु एक आहे, मुख्यमंत्री इथं आहेत, मुख्यमंत्र्यांनी ही जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे, म्हणून तुम्ही त्याची काळजी करू नका. टेम्परेचर आपण नैसर्गिक आहे, त्याला कमी करू शकत नाही, परंतु शेतकऱ्यांना ही जे काही खत वगैरे मिळणार, बी बियाणे जे पाहिजे ते भरपूर प्रमाणात उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामध्ये कुठेही कसूर होणार नाही आणि जो शेतकऱ्याला फसवण्याचा प्रयत्न करेल तो जेलमध्ये निश्चित हवा खायला जाईल, एवढं मात्र निश्चित आहे.
तर शेवटचा प्रश्न, राज्यात यावर्षी एकशे सहा मिलीमीटर पाऊस होणार आहे असं सांगण्यात येतं एक्सपर्टीजकडून. दुसरीकडे आता लोकसभेच्या निवडणुका, परत त्याचे निकाल येतील, विधान परिषदेच्या निवडणुका, यामध्ये प्रशासकीय काम किंवा एकूणच पावसाळ्यासाठी संपूर्ण राज्यभराचं जे काम असतं त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे का?
लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगाकडून सर्व कर्मचाऱ्याला इलेक्शनच्या ड्युटीवर नेमण्यात आलं होतं आणि निवडणूक आयोगाने जेव्हा नेमणूक केली, जर त्याच्यात कुचराई केली तर त्यांना डायरेक्ट सस्पेंड किंवा त्यांना डायरेक्ट जेल या प्रोव्हिजन दिलेलं आहे. म्हणून त्या ते निवडणुकीचं कामकाज हे पूर्णपणे काटेकोरपणे करावं लागतं. त्याच्यात जर काही कमी झाली तर त्याला शिक्षेला समोर जावं लागतं. म्हणून जो जो थोडा स्पेस जो होता त्यावेळेला खऱ्या कामाकडं ज्या जॉबवर ते अधिकारी आहेत तिकडं काम करायला त्यांना वाव मिळाला नाही. परंतु जसा निवडणुकीचे मतदान झालंय वीस तारखेनंतर मुख्यमंत्रीसुद्धा ॲक्टिव्ह मोडवर आहेत आणि कर्मचारीसुद्धा ॲक्टिव्ह मोडवर आहेत. निवडणूक आयोगाला आम्ही सरळ सांगितलेलं आहे की तुमचा चार तारखेपर्यंत लागणारा निकाल त्यापूर्वीपासूनच मग मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यायला सुरुवात केलेली आहे. कर्मचारीसुद्धा पूर्ण आपल्या ज्या मूळ पदावर आहेत त्या आलेल्या आहेत. म्हणून जर पाऊस पडला किंवा आणखीन कोणतीही आपत्ती आले त्यासाठी प्रशासन आता सज्ज आहे. म्हणून त्याची जास्त चिंता करण्याची गरज नाही आणि जसं संकट किंवा जर आलंच तर त्याला मुकाबला करायला हे सरकार भक्कमपणे त्या कर्मचाऱ्यांचे किंवा अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे.
सर, विरोधकांनी आत्ताच मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस हे फेल ठरलेले गृहमंत्री असल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला.
विरोधकांनी आता मागणी केली, देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवतायत. जे फेल ठरले होते त्यांना आम्ही बदललेलं आहे. म्हणून जे फेल पहिले मुख्यमंत्री होते अडीच वर्षापूर्वीचे त्यांना बदलायचं कारणच ते होतं. हे विरोधकांनी लक्षात घ्यावं. आताचे मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपला जबाबदारी एकदम मजबूतीनं पार पाडतायत. घरात बसून व्हीसी करत नाहीत आणि घरला घरातून बसून आदेश देत नाही. ऑन फील्ड स्पॉटवर जाऊन निर्णय घेण्याची क्षमता या महायुतीच्या सरकारमध्ये असल्यामुळं आता विरोधकाला बोलायला सुद्धा संधी आम्ही देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
विधान परिषद निवडणुका घोषित झालेल्या आहेत. मनसेने देखील यामध्ये एंट्री केलेली आहे. त्यांनी त्यांचा उमेदवार देखील घोषित केलेला आहे. त्यांचे नेते म्हणतात की हिंदुत्वाच्या विचाराने आम्ही पदवीधर सोडायची का, मग आमदारकी सोडायची का, मग आमचा पक्ष कसा चालणार, यावरती त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे.
नाही, याबद्दलचा राजसाहेब आहेत आणि महायुतीचे नेते आहेत, ते आपसामध्ये बोलून ठरवतील, त्याची काही चिंता नाही. मनसेला कोणती जागा द्यायची या संदर्भातला निर्णयसुद्धा हे नेते घेतील. अडचण येईल असं मला वाटत नाही.
बिनशर्त पाठिंबा आम्ही आमच्या नेत्यांनी दिला तर दिला, पण आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवू असं देखील ते म्हणतात.
नक्की ठीक आहे, त्यांनी स्वतंत्र लढवायची तर लढू शकतात, परंतु आमची इच्छा हीच असेल की मनसेने महायुतीमध्ये यावं आणि महायुतीचा एक पक्ष म्हणून, घटक पक्ष म्हणून आपण येणाऱ्या विधानसभा असेल किंवा इतर निवडणूक असेल त्याला आपण समोर गेलं पाहिजे, असं आमच्या सर्वांचं मत आहे. ओके.